फिरत आहे आणि आमचे 2-3 तसे राऊंड झालेले आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा भाजप, शिवसेना व RPI या पॅनलला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि ही एक सृष्टीचा नियम असतो परिवर्तन, आणि हा जो पॅनल बनवला आहे केवळ एक सामान्य जनतेसाठी, सामान्य कार्यकर्त्यांसाठी हा पॅनल आपण बनवलेला आहे. आणि या माध्यमातून जनतेला कुठेही या नगरसेवक जे आपले निवडून येतील भाजप शिवसेनेचे, कुठेही रस्त्यात काम सांगू शकता तुम्ही. आणि हे लोकांचे ऑलरेडी भरपूर काम आधीपासूनच करतात आणि त्यांना जर सत्ता दिली तर 5 पटीने हे इंजिन जे मोदी सरकारचं केंद्रात आहे, राज्य सरकारचं पण आहे, ट्रिपल इंजिन सरकार आहे पिंपळगावात येईल आणि अतिशय वेगाने या गावाचा जो विकास खुंटलेला आहे तो नक्कीच एक वेगाने पुढं जाईल. आणि या वार्डातून प्रभाग क्रमांक 8मधून आपले सर्वसामान्य कार्यकर्ते, फळ विक्रेते चिंदूभाऊ काळे, दत्तात्रय काळे आणि सुवर्ण वागले हे आपण उमेदवार दिलेले आहे. आणि अतिशय त्यांचं चालतं बोलतं एक ऑफिसच आहे, तिथं तुम्ही बघितलं तर एक समस्या सगळे मांडतात आत्ताच, त्याच्यामुळे ते तिथं सगळ्यांना भेटतात. आणि ते जर नगरसेवक हे दोघं झाले तर छत्रपती शिवाजी महाराज नगर प्रभाग क्रमांक 8 निश्चित विकास हा होणार आहे. तरी सर्वांना मी आवाहन करतो की ह्या सामान्य सर्व जनतेतील आहे हे कार्यकर्ते, यांना प्रचंड मतांनी पूर्ण 25च्या 25 आणि एक नगरसेवक डॉक्टर बर्डे हे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे, प्रचंड मतांनी विजयी करा आणि मतदानाची सुनामी या गावात आणा असं मी आवाहन करतो पिंपळगावच्या जनतेला.